घरात ठेवा या 5 पैकी कोणतीही एक चांदीची वस्तू, माता लक्ष्मीची सदैव तुमच्यावर कृपा राहील. चांदीच्या वस्तू स्वतःकडे धनदौलत, पैसा खेचून आणतात असे पुराणांमध्ये सांगितलेले आहे. आज मी तुम्हाला अशा 5 वस्तूंबद्दल सांगणार आहे की ज्या 5 पैकी एक जरी वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा दुकानात जरी ठेवली तरी तुमचे भाग्य चमकण्याची क्षमता या वस्तूंमध्ये आहे. तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणण्याचे काम या चांदीच्या वस्तू करतात. धनदौलतीचे मालक बनण्याची क्षमता वस्तूंमध्ये असते. त्याबरोबरच कोणत्याही प्रकारच्या दुर्घटनेपासून तुमचे संरक्षण या वस्तू करतात. तसेच घरामध्ये गृहक्लेश म्हणजे घरामध्ये वादविवाद, भांडणे होऊ देत नाहीत. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये जर काही राहू दोष असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतात. या चांदीच्या वस्तू कोणत्या आहेत, त्या कोणत्या प्रकारे खरेदी करायच्या आणि आपल्या घरामध्ये कोणत्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायला हव्यात याबद्दल आता आपण जाणून घेऊया. पहिली वस्तू म्हणजे चांदीचा चौकोनी तुकडा. तुम्ही कोणत्याही सोनाराकडे जा, त्या ठिकाणी तुम्हाला हा चांदीचा चौकोनी तुकडा नक्की मिळेल. ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे, व्यापार वाढावा, मोठा धनलाभ व्हावा असे ज्यांना वाटते त्यांना असा चांदीचा चौकोनी तुकडा आपल्या लॉकरमध्ये नक्की ठेवावा. तुम्ही तुमच्या रूममध्ये एका सजावटीचे साहित्य म्हणून सुद्धा हा तुकडा लावू शकता. हा तुकडा लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खेचून आणतो. आणि दुसरी वस्तू म्हणजे चांदीची चैन. ज्या लोकांचे विवाह लवकर जुळत नाही, विवाह होण्यामध्ये अडचणी येतात, अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी सकाळी ही चांदीची चैन आपल्या गळ्यामध्ये घालावी आणि चैनमध्ये एक भरीव अशी गोल गोळी नक्की बसवून घ्यावी. असे केल्याने विवाह लवकर होतात. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये प्रथम राहू आहे अशा लोकांनी सुद्धा अशी चांदीची चैन नक्की करावी. तिसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा हत्ती. आपला उद्योग वेगाने व्हावा, त्यात प्रगती व्हावी असे जर वाटत असेल तर अशा लोकांनी चांदीचा हत्ती जरूर आपल्या घरामध्ये ठेवावा. हा हत्ती ठेवल्याने व्यापारामध्ये एका वेगळ्या उंचीवर तुम्ही पोहोचाल. हा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. पण त्याचबरोबर प्रथमेश म्हणजेच देवांचे देव श्री गणेश यांचीसुद्धा कृपा आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून समाजामध्ये मोठा मान सन्मान मिळवून देण्याचे काम हा चांदीचा हत्ती करत असतो. चौथी वस्तू म्हणजे चांदीची डबी. या डबीमध्ये जर आपण पाणी भरून ठेवले तर तुम्हाला जाणवेल की माता महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये पाणी भरत आहे आणि यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी पैसा, धन वेगवेगळ्या मार्गाने येऊ लागेल. लक्ष्मीची पावले तुमच्या घराकडे येत आहेत की ज्यामुळे तुम्ही मालक व्हाल, पैसा तुमच्या घरामध्ये येऊ लागेल. ज्या लोकांच्या चतुर्थ स्थानी राहू असतो अशा लोकांनी तिजोरीमध्ये पाण्याची डबी ठेवू नये. अशा लोकांनी या चांदीच्या डबीत पाण्याऐवजी मध ठेवावा आणि अशी ही चांदीची डबी आपल्या तिजोरीबाहेर कुठेही अशा ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी लोक ये जा करणार नाहीत अशा ठिकाणी ठेवावी. याचा लोकांना सुद्धा मोठा फायदा मिळेल. आणि पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे चांदीचा ग्लास. आपल्या घरामध्ये आपण एक चांदीचा ग्लास नक्की ठेवा, कारण चांदीच्या ग्लासमधून पाणी पिणे खूप शुभ मानले जाते. आपण आपल्या घरातील सदस्य नेहमी ते पाणी पित असाल, त्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते आणि ही सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला आपल्या घरात दीर्घकाळ वास्तव्य करण्यास भाग पाडते आणि सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी माता लक्ष्मी असे समीकरण पुराणांमध्ये सांगितले आहे. आणि म्हणून आपल्या घरामध्ये या वस्तू नक्की ठेवा आणि त्याचा वापरसुद्धा करा.